मदत करा, मदत करा,
मदत करा, मदत करा,
पूरग्रस्तांना मदत करा,
मदत करा, मदत करा,
पूरग्रस्तांना मदत करा,
मदत करा, मदत करा,
पूरग्रस्तांना मदत करा.
ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक व सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीनं कळंब शहरातून अतिवृष्टीग्रस्त, पूरग्रस्त मदत करा, मदत करा,
पूरग्रस्तांना मदत करा,
मदत करा, मदत करा,
पूरग्रस्तांना मदत करा.
व आपत्तीग्रस्त, पूरग्रस्त व अतिवृष्टीग्रस्त नागरिक आहेत यांना आपण याद्वारे सहकार्य करूया, आपण मदत करूया. यासाठी आज ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीनं तसेच कळंब शहरातील सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीनं मदत फेरीचं आयोजन केलं आहे. ही मदत फेरीद्वारे कळंब शहरातील, कळंब परिसरातील लोकांना आव्हान करण्यात येत आहे की आपण ही जी मदत आहे ती मदत या ठिकाणी या फेरीद्वारे मागण्यात येत आहे. यासाठी आमचे जे स्वयंसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, आपल्याकडे मदत मागण्यासाठी येतील, त्यांना या ठिकाणी सरळ हातानं मदत करावी. ही जमलेली जी मदत आहे ती आम्ही शासनाकडे या ठिकाणी पोहोचणी करणार आहोत, शासनाकडे पाठवणार आहोत. आपल्याला माहिती गेले 4 महिने अतिवृष्टी आपल्या भागात होत आहे आणि यामुळे मदत करा, मदत करा,
मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा, मदत करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्याला शक्य होईल तेवढं या ठिकाणी येणाऱ्या आपल्या या पात्रामध्ये स्वच्छ पूरग्रस्तासाठी दान द्यावं अशा स्वरूपाची रॅली आता थोड्याच वेळामध्ये निघणार आहे आणि म्हणून आपलं योगदान याच्यामध्ये समर्पित करावं अशा स्वरूपाची आपल्याला विनंती करण्यात येत आहे.
आज या ठिकाणी आपण पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एकत्रित आलेलो आहोत. ज्या लोकांचा संसार, ज्या लोकांचा प्रपंच वाहून गेला, शेतामध्ये ज्या ठिकाणी जागणीवर बाप जागल करत होता, गुरंढोरं गोठ्यामध्ये बांधलेली होती, दाव्यानं बांधलेली जनावरं पुरामुळे जागेवर मरून पडली. काय जीव म्हणला असेल त्यांचा. जो बाप ज्या ठिकाणी गोठ्यामध्ये बाजावर झोपला होता त्या पुरामध्ये वाहून गेला.
दुसऱ्या दिवशी लेकरांनी ज्यावेळी पाणी ओसरलं, बापाचा शोध सुरू केला. 15 किलोमीटरवर त्या ओढ्याच्या कडेला कुतर बाबळीमध्ये बापाचं प्रेत लेकरांनी सापडलं. त्यावेळी त्या मुलांच्या जीवावर काय बेतलं असेल याचा विचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली. म्हणून भावांनो, आपण सर्वांनी मिळून या पूरग्रस्तांसाठी, या अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदतीचा एक हात द्यायचा आहे. आपल्या कमाईमधला थोडासा भाग द्यायचा आहे. आपण सर्वांनी आज दिवाळीच्या तयारीला लागलेलो, आपल्या घरामध्ये गोडधोड बनवायच्या तयारीला लागलेलो, परंतु ज्यांच्या घरामध्ये काहीच उरले नाही, घालण्यासाठी कपडे सुद्धा नीट राहिलेले नाहीयेत. गाळानं सगळं घर गच्च भरलं होतं. गाळ उपसता उपसता नाकी नऊ आले त्या लोकांच्या. आज त्यांना आपल्याला मदत करण्यासाठी जायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी मदत करावी. धाराशिव जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीनं आज या ठिकाणी आपल्याला मी हाक द्यायला आलेलो आहे. आपण सर्वांनी सरळ हातानं मदत करावी. जगाचा पोशिंदा परंतु आज भिकेला लागलेला आहे. आज त्याच्याकडे काही शिल्लक नाहीये. जो सगळ्या जगाला अन्नाचा घास भरवतो, नट बोल्ट खाऊन, गाड्या मोटरी खाऊन किंवा बाकीचं खाऊन आपलं पोट भरत नाही. आपले उद्योग विविध आहेत, परंतु ज्याचं पोट पाणी त्या शेतीवर आहे, आज त्या शेतीचा वनवा झालेला आहे. आणि पुन्हा वरून या ठिकाणचं शासन त्यांची चेष्टा करत आहे की 38,000 रुपये घ्या. आता हेक्टरी 38,000 रुपये घेतल्यावर त्या शेतकऱ्याचं काय होणार आहे मला सांगा. पेरणीला त्या ठिकाणी पैसे घातले, नांगरणीला पैसे घातले, काढणीला पैसे घालणारा शेतकरी काढणी सुद्धा त्याच्या हातामध्ये आला नाही.
18,500.
आणि म्हणूनच आज शेतकरी हा दयनीय अवस्थेमध्ये सापडलेला आहे. आज आपण सर्वांनी मदत करायची आहे आणि ही मदत आपण शासनाच्या मार्फत त्या दयनीय अवस्थेमध्ये असलेल्या पूरग्रस्तासाठी आपण पाठवणार आहोत. आज घरामध्ये त्यांच्या काहीच उरलं नाही. ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या माध्यमामधून ही मदत त्या ठिकाणी पोहोचावी. आपण जे कमवतोय त्या कमाईमधला काही भाग.